पंच मैदानामध्ये स्वागत. भोरच्या मैदानामध्ये पाडेगाव करांचा मल्हार सेमी पास झालेला आहे. बरं, नमस्कार.
नमस्कार.
आजच्या भव्य दिव्य ओपनच्या मैदानात तुमचं जंगी स्वागत आहे. बरं, गाडी कसं काय पळाली खालून?
खाल्लं चांगली पाहिजे गाडी.
एक नंबर ना?
हां.
ड्रायव्हरचं नियोजन कोण होतं?
ड्रायव्हरचं नाव आबी, आबी ड्रायव्हर राजुरीचा.
राजुरीकरचा. बरं, त्यांचं ड्रायव्हिंग कसं काय?
ड्रायव्हिंग चांगली आहे त्यांची.
बरं, आता मैदानाला पट्टी आली.
हां.
कोणाच्या अन्याय बिन्याय नाही ना होत?
नाही नाही, अन्याय नाही, रीतसर होते आता.
सर होते. बरं, अजून एक मैदानात असे हे नियोजन व्हायला पाहिजे, जे निकालात पुढं थांबतात का नाही माणसं, ती माणसं जरा बाहेर बाजूला काढली पाहिजेत.
हां. बरोबर आहे. नाही तर कडाच्या गाड्यांचा अवघड होतो.
आणि ते त्याच्यामुळं कडेच्या आता कोणाची बी लागू शकते ना, त्याच्यामुळं अन्याय होऊ शकतो.
हां.
आणि ती मध्ये पंच कमिटीच आहेत ना, तीच थांबतात जरा, त्यांनाच जरा थोडंसं साईड घेणं, ही एक नियोजन एक टाकायला पाहिजे.
बरोबर आहे.
बरं, कोणी नियोजन करून टाकेल.
हां.
बरं, गाव?
गाव उतरवली.
उतरवली का?
बैल पाडेगावचा आहे आपला.
बैल पाडेगावचा आहे.
मल्हार म्हणून.
मल्हार म्हणून. कुठल्या खांदी पळतो?
बैल उजव्या खांदी पळतो.
उजवी. पब्लिक नाही?
हा, पब्लिक.
वेगाचा बादशाह. ठीक आहे. बैलाबद्दल काय सांगताल तुम्ही, कसं काय?
बैल खाली एकदम शांत आहे.
स्वभाव?
स्वभाव एकदम शांत आहे. एक जण सोडायला लागतो फक्त त्याला.
हां. होय, म्हणजे सुट्टी मेकरचं बी. बरं, सुट्टी तुम्ही सुट्टी करता?
हा, मी सुट्टी करतो.
बरं, कसं काय झेंड्याकडे पाहून?
झेंड्याकडे पाहून बैल पळतो. म्हणजे झेंडा पडला की बैल थांबतच नाही.
हां. हां.
आदरची कुठे का नाही.
नमस्कार. नमस्कार नमस्कार. आखीव रेखीव बांधा, वेगाचा बादशाह.